नमस्कार मंडळी, मी viddheshkavankar. तर पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणी विद्देश या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशात सर्व मजेत ना? तर आत्ता चाललो आहे गावाला चाललो आहे. तर परत आलो एकविरावरून आलो, आता चाललो आहे गावाला चाललो आहे, म्हणजेच कोकणात चाललो आहे, चिपळूणला चाललो आहे, म्हणजे सावर्ड्यात. सावर्ड्यात कोंडमाला, म्हणजे माझा मित्र आहे काळ्या, काळ्याच्या गावाला चाललो आहे. तर तिकडून बघू आता कसं काय ते. त्या मामाने पण बोलवले, भरपूर दिवस झाले. तो पण फोन करत होता, अरे कधी येते कधी येते करून विचारत होता भरपूर दिवस. तर बघू आता चाललो आहे त्याच्या घरी. आता मला आला होता काल फोन आला होता त्याचा, याच्या मामाचा, तर याचा सक्का मामा तो, त्या फोन आला होता, अरे विद्देश कधी येतो आहेस तू, आलाच नाही भरपूर महिने. मला हा भाई येते करून, त्याला आम्ही भाई बोलतो सर्व, त्याला हा येते बोलत त्याला. मला ये आता पावसाचे दिवस पण आले, खेकडी पण पकडायच्यात, जाऊ कुठेतरी फिरायला. तर आता चाललो होतो, तर चाललो आहे तर माझ्या राणीला घेऊन चाललो आहे. तर काल्याच्या बिल्डिंग खाली उभे आहे, तर काल्याची बिल्डिंग आहे, तिथून आता त्याची वाट बघून आता निघतो आता थोडं लांब. आता कधी येतोय काय माहीत. आता मी चाललो माझ्या राणीला घेऊन चाललो आहे, म्हणजे आम्ही दोघंच चाललो आहे, बाकी कोण नाही. तर बघू, तर रात्रीचा निघतो, म्हणजे रात्रीचे आता वाजले तर साडे अकरा वाजून गेलेत, तर रात्रीच्या टायमाला निघतो आता. तर बघू तर कधी येतोय तो. त्याला कधीपासून फोन करतोय तर फोन पण उचलत नाही. त्या बिल्डिंग खाली येऊन थांबले कधीपासून, तर आल्यावर आता निघू मग. चला तुम्ही निघते वेळी भेटू थोड्या टायमाने, त्याच्यात वाट बघते कधी येतोय ते. चला तर मंडळी, बघा मित्र पण आलाय, तर गाडी घेऊन आता निघतोय आम्ही. म्हणजे त्याच बिल्डिंग खाली आहे, त्याची आता पप्पा येऊन गेले त्याला सोडून, तर आता घरी गेले. ते मम्मीचा पण आता फोन आला चौकात जा करून, तर आता आम्ही पण निघतो. हा पण म्हणजे आपली सेफ्टी, पण गावचा रस्ता आहे ना पूर्ण काला पूर्ण, म्हणजे धूळ एवढी, रस्ता एवढा खराब आहे ना, जाम रस्ता खराब आहे. पण आता आम्ही दोघंच चाललो आहे. तो पण आला, तो पण झाला आता फुल रेडी. माझ्याकडे पण एक बॅग आहे त्याची, म्हणजे मी काय बॅग बिग काय आणली नव्हती, त्यानेच बॅग घेऊन आला तो दोन. आता निघतो आम्ही थोडं वेळानं. चला ते भेटू अर्धा रस्त्यात, पेट्रोल भरते वेळी. चला.
तर आता पोचलो इथं पनवेलला. आपलं पेट्रोल भरतो जरा गाडीत आणि पुढे निघतो. तर पेट्रोल भरायला थांबलो इथे पेट्रोल पंपवर. पनवेलचं पेट्रोल पंप आहे. पेट्रोल भरतो जरा आता आणि निघतोया आपण. आता आपण पेट्रोल भरून आता पुढे आपण पुढचा प्रवास चालू करू आपण मग. तर बघूया आता किती बसतोय. पाचशे जाता टाकलाय म्हणजे आता किती चार लिटर तर चार लिटर तर झालंय.
चार लीटर ब्याण्णव पॉईंट चार लीटर ब्याण्णव पॉईंट पाच लीटर ना थोडंसं
तर बघू आता, आता याच्यावर गाडी आता आपली किती गावाला पोचते ते बघू आता आपण. तर टाकीत आता झाले तर म्हणजे झाले असलं अरे आता किती गाडी आल्यात काय माहीत नाही. इथे लाईन भरपूर असतात, तर लाईन आता को- जास्त काय येत नाही. आता गणपतीला आता लाईन भरपूर भेटेल, कारण की एवढी गर्दी असते ना या प- पंपावर, भरपूर गर्दी असते. चला ते निघू आता डायरेक्ट. आता आम्ही वडखलला भेटू आता. तर आता पोचलोय शालीमार हॉटेलला पोचलोय. म्हणजे आमचे म्हणजे मुंबईतून निघतेले आमचे दोन तीनच स्पॉट असतात फक्त थांबायचे फक्त. एक म्हणजे पनवेल आपला, आणि तिथून मग वडखलच्या पुढे शालीमार हॉटेल, मग तिथून मग आपल्या इथं लोणेरेला थांबलो तर, नाही तर मग जर लोणेरेला नाही थांबलो तर मग अं, माणगावला थांबतो एकतर. तर माणगावला जर लोणेरेला नाही थांबलो तर मग माणगावला थांबतो. मग तिथून मग आम्ही मग पुढे डायरेक्ट दापोली. तर आत्ता इथं थांबलो नाश्ता करायला, लागली होती भूक, पण इथं हॉटेलमध्ये थांबलो, पण हॉटेलमध्ये काही जेवायलाच नव्हतं. मग काय आता भुर्जी पाव खाल्ला आणि आता निघतो आम्ही दोघं जण. आता एवढे रात्रीचे वाजले, आता साडेतीन झालेत आणि एवढी थंडी लागते ना, आणि वरतून बाईकवरून चालले आणि कपडे वगैरे कसे घातले, जाम थंडी लागते, लय बेकार. म्हणजे इकडे पाऊस पण पडलाय भरपूर, सर्व रस्ता पण ओला आहे. तर गाडी जरा जातो आता सावकाश सावकाश घेऊन, थंडी भरपूर लागते आता. आता जेव्हा आता निघतो आता थोड्या वेळानं, थंडी भरपूर आहे.
आता रात्रीच्या एवढ्या गाड्या नाही आहेत इथं, कारण की रात आता सकाळचे वाजले, आता साडेतीन झालेत, म्हणून एवढ्या काही गाड्या नाही आहेत. थंडी एवढी लागते ना भरपूर, जाम थंडी लागते. आता इथून निघत होतो शालीमारवरून, हॉटेलवरून, आणि तिथे पाऊस पडायला लागला जोरात, म्हणून आता नशीब की इथंच होतो म्हणून. आता रेनकोट तर आणले तसे, पण आता बघू, रेनकोट घालून निघतो पुढे. आता थंडी पण जाम लागते, पाऊस पण भरपूर पडायला लागला आता. म्हणजे पनवेलच्या पुढं भरपूर एवढा पाऊस आहे ना, बेकार पाऊस आहे. वा गडगडतोय पण, जाम पाऊस आहे. गाडीला बाहेरच उभी केले आणि इथं रेनकोट घालून आता पुढे निघतो आम्ही मग थोडं हळू हळू हळू.
ला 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 ला. काय सुंदर दृश्य आहे, पडतंय आणि राईड करायला खूप वेगळीच मजा येते आज. पाऊस पण आहे. बघूया आता. ऐसा काय ते वेगळी पाचशे रुपये का जायचं बोललो.
रात्री निघालो होतो, आता झाले सकाळचे वाजले किती किती वाजले? सकाळचे वाजले साडेसहा झालेत. ती आमची काली मैना, अ काली मैना. मुंबईतून निघाल्यापासून पाऊस लागतोय. गावाला पोच आता पोचलोय पण आम्ही घाटात आहे. एवढा पाऊस आहे ना भरपूर. पाठचं हे बघा, निसर्ग बघा, एक नंबर दिसतंय.
तर मंडळी आत्ताच पोचलो घरी, कोंडमाळ्यात पोचलो आहे. आलो त्या खालतीच रस्त्यावर भेटला भाई आणि भावा होता. मला वाटलं ते जातील वाटतं कामाला, पण होते नशीब भेटले ते म्हणून. आता भाई येईल, आता संध्याकाळी येईल. तर आता किती वाजता येते काय माहीत. आता पोचलो आम्ही तिथं नऊ साडेनऊ झालं, साडेनऊ वाजता पोचलो आम्ही. आलो आता जरा फ्रेश होतो, जरा जरा झोपतो जरा अर्धा एक तास, कारण की वैतागलो गाडी चालवून. आणि पाऊस पण एवढा आहे ना, जाम बेकार. रस्ते आहेत तसे गावाला यायचे, पण आता पावसात काय होते रस्त्यांचं काय माहीत. तर म्हणजे बहुतेक तर झालेत रस्ते बनवून कॉन्क्रीटचे, पण अजून पावसामध्ये काय होते पाव रस्त्याचं काय माहीत. आता बघू, तर जरा फ्रेश बिश होतो. तर काल्या गेला तिकडे, आम्ही पण जातो नंतरला थोड्या टायमान. गाडी लावली खालतीच. चला, ते चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच तुमचा सपोर्ट द्या. तसंच भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बाय.